आता हे हल्ल्याच्या बाऱ्यात जर बोलायला गेलं तर हे हल्ल्याची वृत्ती म्हणजे नीच वृत्ती. इकडे एका बाजूने काय झालं, काहीतरी समाजाला म्हणायचं आहे माझा मित्र आहे, आमचा भाऊ आहे, आणि काहीतरी त्या समाजातले घटक कुठंतरी कमी करीत चालायचं. आणि धनगर समाजाचा मेळाव्याला जाताना धनगर समाजाच्याच माणसाला हाणलं गेलं आणि धनगर समाजाचाच मेळावा ह्यो राजेश टोपेनी, शरद पवारांनी, रोहित पवारांनी उभा केलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. किंवा आता काल तो पवनकरवर हल्ला केला,
म्हणजे त्या हल्ल्यावर देखील दीपक बोराडे जे आहेत ते बोलले नाहीत, त्यावरून तुमच्या मनामध्ये संशय निर्माण होतो.
101.
पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा जो आहे तो सावरगाव या ठिकाणी होतोय आणि माझ्यासोबत बटुळे बाबा आहेत. बाबा, खरं पाहिलं तर बरेच मेळावे ओबीसींचे झाले आणि त्यानंतर ओबीसींच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले, पवन करवर या तरुणावर देखील हल्ला झालाय, कसं पाहताय?
नाही नाही, आता हे हल्ल्याच्या बाऱ्यात जर बोलायला गेलं तर हे हल्ल्याची वृत्ती म्हणजे नीच वृत्ती. कोणाच्या तरी बळजबरीने आपलं खांद्यावर मुंडकं टाकायचं आणि त्याचंच मुंडकं तोडायचं, ही याला एक ऐतिहासिक किंवा याचं हे म्हणत नाहीत, याला म्हणजे नीच वृत्ती म्हणते. कारण आपण जर एखाद्या मित्राच्या गळ्यात हात टाकला तर त्या मित्राचं संरक्षण करावं लागत असतं. इकडे एका बाजूने काय झालं, काहीतरी समाजाला म्हणायचं आहे माझा मित्र आहे, आमचा भाऊ आहे, आणि काहीतरी त्या समाजातले घटक कुठंतरी कमी करीत चालायचं.
जो पवन करवर नावाचा जो तो तरुण आहे तो धनगर समाजाचा आहे आणि तो धनगर समाजाच्या मेळाव्याला जात होता आणि त्या दरम्यान ती मारहाण झालेली आहे.
हो ना, मग आता तेच मग त्या समाजाच्या मेळाव्याला जाताना, धनगर समाजाच्या मेळाव्याला जाताना धनगर समाजाच्याच माणसाला हाणलं गेलं आणि धनगर समाजाचाच मेळावा ह्यो राजेश टोपेनी, शरद पवारांनी, रोहित पवारांनी उभा केलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण का की त्याचे लोक आतापर्यंत बाकीचे ओबीसीमध्ये आले का नाही आहे. धनगर समाजाच्या मेळावा म्हणून तिथं हजारो लोक त्याची प्रतिसाद म्हणून द्यायला लागले. म्हणजे
दीपक बोराडे यांचं जे उपोषण चालू आहे हे शरदचंद्रजी पवार यांचा पाठिंबा आहे किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार चालू आहे असं म्हणाय?
असं थोडंसं कौन्सित वाटायला लागलं. कसं की बा तुम्ही पाठिंबा, आता जरांगे त्या दिवशी दीपक बोराडेच मी एक क्लिप ऐकली, मी पण स्वतः गेलतो चौथ्या दिवशी, पण नंतर मी ती क्लिप ऐकली की बाबा मनोज जरांगे त्यांनी फोन केला, आमचा पाठिंबा आहे. मग आता धनगर समाजाला पाठिंबा आहे, धनगर समाजाचेच लाकडं काहीतरी मागे एक वेळेस म्हणले होते लाकडं घालतो, किंवा आता काल तो पवनकरवर हल्ला केला,
म्हणजे त्या हल्ल्यावर देखील दीपक बोराडे जे आहेत ते बोलले नाहीत, त्यावरून तुमच्या मनामध्ये संशय निर्माण होतो.
101%. कारण हल्ल्याचा विषयच काढला नाही ना, तो तर धनगर आहे ना, जो पवनकर आहे तो धनगर आहे की नाही. मग हे दीपक बोराडेंनी पण ती थोडीशी चर्चा करायला पाहिजे. मग एक असं थोडं एक आम्हाला संशय वाटायला लागला बाकीच्या काही लोकांना.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर पुन्हा लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर देखील हल्ला झाला, ते देखील मेळाव्याला जात होते.
आता लक्ष्मण हाकेच्या गाडीवर जे हल्ला होतो तर हे लक्ष्मण हाके एक म्हणजे समजा महाराष्ट्राचा ओबीसी समाजाचा एक मोठा मोर्चा झाला.
आणि याच्यावर हल्ला जर केला तर ह्यो बाहेर निघणार नाही, मग या समाज कुठंतरी म्हणजे हे होईल, ह्या दृष्टीतून त्याच्यावर हल्ले करते. आता 9 हल्ले झाले, एक अर्धा नाही झाला, 9 हल्ले झाले त्याच्यावर. त्या माणसावर, त्याला काय राजकारणी माणूस नाही आहे तो, पण एक समजा बुवा कुठंतरी जर दमदाटी केली, कुठंतरी काहीतरी केलं तर ह्यो मागं सरकलं म्हणजे बुवा जो ओबीसी समाज एकांत्र आणला हाके साहेबांनी तर तो कुठंतरी विभागलं म्हणजे पुन्हा आपलं जे शिजायला टाकलेले तांदूळ पुन्हा उद्याच्या स्वराज्य संस्थेच्या पंचायत याच्या राजमध्ये निघून जाते जागा काही.
लक्ष्मण हाकेंनी ओबीसीच्या मेळाव्यातून तुमच्यावर एक जिम्मेदारी सोपवली होती. आता जरांगे पाटलांच्या काही प्रश्नाला आपण उत्तर द्यायचे नाहीत, बटुळे बाबा देतील.
नाही नाही, प्रतिक्रिया देऊ म्हणजे तुमच्या लक्षात आहे का, जे भटकलेलं कुत्रं असतं का तर हे भटकलेलंच असतं, हे कधीही तुम्हाला सांगतो पुन्हा खाल्यात येत नसतं. किती जरी ते आता उगाच तात्पुरतं असतं ते काय किंवा काहीतरी आपलं समज काढायची, कुठंतरी नादी लावायचं, एक एक समाज फोडायचा, यायला राजकारण करायचं ह्या लोकाला, ह्या राजकारणावर चाललेला आहे तो. तो प्रत्येक वेळेस समजा ज्या वेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेसच कसा उठाव घेतो.
नवनाथ वाघमारे यांची गाडी देखील जाळली गेली.
नवनाथ वाघमारेची गाडी जाळणी, हाके साहेब हे करणं, हल्ले करणं, हे सगळं जरांग्याची माणसं आहेत. आणि जरांग्याला कुठून तरी हे काहीतरी आपला काळा बाजार करून स्वतःचं वर्तुस्त महाराष्ट्रात निर्माण करायचं आणि स्वतःचं वर्तुस्त निर्माण करून कुठंतरी आपलं राजकारणात घुसायचं, हे सगळे पॉईंट राजकारणाचे आहेत.
काय आज चर्चा काय होणं अपेक्षित आहे? पंकजा मुंडेंच्या मेळाव्याला आलात.
नाही, पंकजाताई जे आज चर्चा मेळाव्याला येणार आहेत तर हे एक सांप्रदायिक आहे, हे मेळावा राजकीय नाही आहे.
पूर परिस्थिती आहे, त्या मंत्री आहेत या मंत्रिमंडळामध्ये, सरकारचा काहीतरी चांगला निरोप घेतील, तुम्हाला दिलासादायी असं काही ठरेल ही अपेक्षा आहे.
आतापर्यंत मुंडे साहेबापासून दसऱ्याच्या विजयादशमीच्या मेळाव्यात कधीही बी शुद्ध आणि चांगलेच निर्णय झालेले आहेत. तसं पंकजाताई आज शेतकऱ्याकरता आणि याच्याकरता एक चांगलेच निर्णय काहीतरी घेऊन येणार आहेत आणि ती परंपरा आहे, ही दसरा मेळाव्याची परंपरा आहे. हे काही आधुनिक नाही, कोणीतरी आपलं कुठंतरी एखाद्या रस्त्याला यायचं का लगेच म्हणजे शेंद्राचा मारुती लावला का झालाच मारुती, तसं नाही. हे परंपरा आहे. मुंडे साहेब भगवान बाबांनी जे मुंडे साहेबाला दिलेला आशीर्वाद होता आणि तोच आशीर्वाद आज आम्हाला जनतेला जे आपल्या सगळ्या 18 पगड जातीला, एका जातीला नाही, भगवान बाबांनी 18 पगड जातीला आशीर्वाद दिला. हे जनतेला जे आशीर्वाद आहे तर ह्या आशीर्वादाभावी आपल्या पंकजाताई त्या वारसामोरं चालली जात आणि हेच आज उघड काय आहे ते सगळं शेतकऱ्याच्या आणि समाजाच्या हिताच्याच गोष्टी बोलते.
बीडचा मेळावा देखील जो आहे तो रद्द झालाय पावसामुळे, कधी काही होणार आहे अशी काही चर्चा वगैरे
नाही? आता ते होणारा जो 28ला होता तो रद्द झालेला आहे, अजून काही तारीख डिक्लेअर नाही झाली. ज्या दिवशी तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी आपण त्याच्यावर चर्चा करू.
दसरा मेळाव्यानंतर ओबीसींचा मोर्चा जो आहे तो मुंबईकडे जाईल, संघर्ष यात्रा मुंबईकडे जाईल असं देखील बोललं जात होतं, त्या संदर्भात काही अपडेट वगैरे आले?
नाही, अजून त्याचं तरी नाही कळालं तर नक्की तुम्हाला मीडियावाल्याला बा त्या गोष्टीवर बोलू आपण.
ओके, धन्यवाद. हे होते बटुळे बाबा आणि सावरगाव या ठिकाणच्या दसरा मेळाव्याला ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असं. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, सावरगाव.